आपण पाहता जनशक्ती न्यूज एटीन, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. स्मशानभूमीतील वृक्ष संवर्धन हीच तुकाराम खामकर यांना खरी श्रद्धांजली असेल. पर्यावरणप्रेमी शिक्षक नामदेव चौगुले यांचे प्रतिपादन. उत्तर कार्यदिनी वृक्षारोपणास नामदेव चौगुले यांच्याकडून रोपे भेट. बेळंकी येथील रहिवासी शांत सुस्वभावी व्यक्तिमत्व स्वर्गीय तुकाराम नारायण खामकर यांचे वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी आकस्मिक निधन झाले. महादेव खामकर, पांडुरंग खामकर, नाना खामकर हे त्यांचे तीन मुलगे. ते नामदेव चौगुले आणि खडकेवाडा ग्रामपंचायतचे धडाडीचे सदस्य बाबुराव मेटकर यांची घनिष्ठ मैत्री. अण्णासाहेब जाधव बुदलमुख यांच्या सहकार्याने वृक्षारोपणाचं आयोजन करण्यात आले. युवराज जाधव सरपंच खडकेवाडा यांनीही या कार्यक्रमात स्वतः उपस्थित राहून ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामस्थ, महिलांच्या उपस्थितीत वृक्षारोपण करून असलेल्या मनोगतातून सृष्टी पर्यावरणवादी संघटना निपाणी आणि पर्यावरणप्रेमी शिक्षक नामदेव चौगुले यांच्या स्मशानभूमीतील वृक्षारोपण उपक्रमास शुभेच्छा देऊन वृक्ष संवर्धनाची हमी दिली. यावेळी नामदेव चौगुले, युवराज जाधव यांनी मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी मनोगतातून स्वर्गीय तुकाराम खामकर यांना ग्रामपंचायत, ग्रामस्थ यांच्यामार्फत श्रद्धांजली वाहिली आणि स्मशानभूमीत वृक्षारोपण आणि पक्ष्यांचा अधिवास, लोकांसाठी सावली निर्मिती हा योग्य उपक्रम असून वृक्षांचे संगोपन हीच खरी श्रद्धांजली असेल असं प्रतिपादन त्यांनी केलं. प्रमुख उपस्थित युवराज जाधव सरपंच, बाबुराव मेटकर ग्रामपंचायत सदस्य, महादेव खामकर, रामचंद्र खामकर, सुरेश पाटील, सचिन पाटील, अण्णासाहेब जाधव, संतोष पाटील, अविनाश पाटील, अमित खोत, विशाल निंबाळकर, महादेव पोवार, विक्रम लोंढे, संभाजी गुरव, अनिल पाटील, मानसिंग चव्हाण, विठ्ठल माळी, लिंगनूर कापशी, महिला भगिनी उपस्थित होत्या.
स्वर्गीय तुकाराम नारायण खामकर यांच्या स्मरणार्थ बेळुंकी या गावामध्ये स्मशानभूमीमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम आम्ही करत आहोत. मी नामदेव चौगुले, सृष्टी पर्यावरणवादी संघटनेचे एक संचालक. पण आम्ही एक विचार केला की वेगवेगळ्या स्मशानभूमींच्यामध्ये कावळ्यांचा अधिवास नसल्यामुळं तुमची आमची सगळ्यांची जी धार्मिक भावना की कावळे येत नाहीत, कावळे नैवेद्य शिवत नाहीत, त्यांचा अतृप्त अतृप्त आत्मा इकडे तिकडे भटकत राहतो, अशा ज्या काही जुन्या रूढी आणि परंपरा चालू आहेत, जर त्यांना आपण आपण ह्या वृक्षारोपणाचा कार्यक्रम केला पाहिजे. आणि आजचा हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम करत असताना आपल्या खडकेवाड्याप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य बाबुराव मेटकर, त्याचप्रमाणे सर्व खामकर कुटुंबीय आणि आमचे परममित्र अण्णासाहेब जाधव हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि हा फक्त वृक्षारोपण म्हणजे झाडं लावण्यापुरता कार्यक्रम नसून यानंतरच्या काळामध्ये तुम्ही आम्ही सगळ्यांनी ह्या झाडांच्याकडे लक्ष देणं हीच खऱ्या अर्थानं तुकाराम खामकर यांच्यासाठी एक श्रद्धांजली होईल. कारण आपण वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या निमित्तानं हजारो लोक एकत्र येतो, पण अशा वेळी झाडांना आपल्याला जर पाणी पुरवठा करायचा असेल तर फक्त अर्धा आणि पाऊण तासाचं काम असतं. तर याच्यावरती आपण जाणीवतेने जर लक्ष दिलं तर निश्चितपणानं येणाऱ्या भविष्यकाळामध्ये बेळुंगीच्या या स्मशानभूमीमध्ये कावळे किंवा इतर पशुपक्ष्यांचा अधिवास निश्चितपणानं चांगला राहील. पुन्हा एकदा तुकाराम खा खामकर यांच्या पवित्र स्मृतीस सर्वांच्या वतीनं, ग्रामपंचायतीच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. धन्यवाद.
या बेळुंगी गावात माननीय श्री तुकाराम खामकर यांच्या स्मरणाचा उत्तर कार्यानिमित्त ग्रामपंचायत व वृक्षप्रेमी संघटनेच्या मार्फत आज अ, झाडं लावण्याचा कार्यक्रम चालू आहे. तर खरोखर या गरज होती त्या झाडासाठी. व- वृक्षप्रेमीच्या अ, सर्व मित्रांनी इथं झाडं आणून त्यांच्या स्मरणार्थ अ, बेळुंगीच्या स- स्मशानभूमीजवळ झाडं लावण्याचं चांगलं काम करतात. इथं कावळ्यांचं प्रमाण आणि सावलीचं प्रमाण नव्हतं, हे त्यांच्या लक्षात आल्यावर या सगळ्या झाडं लावण्याचं काम खरोखर चांगल्या पद्धतीने केलं. या सर्व मंडळींचा, ग्रामपंचायत सदस्यांचा, सर्व प्रमुखांचा या ठिकाणी आपण स्वतः झाडं लावण्यासाठी प्रयत्न केले, त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार.
ही वाट जरी वळणाची बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला,
लावून कपाळी माती घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज एटीन चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.